नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला आज आपण उकड पेंड भरली वांगी करणार आहे. त्यासाठी पहिला शेंगदाणा भाजून घ्या. इथं शेंगदाणे एक दोन तीन मुठी घ्या, तीळ घ्या एक मूठभर, खोबरं घ्या. कसं अंदाजानुसार तुम्ही खोबरं घ्या. मी ओलं खोबरं घेतलं आहे, ते पण स भाजून घ्यायचं आहे. एक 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 भाजून घ्या. खोबरं पण कोरडंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तीळ भाजून घ्या आपल्याला. मूठभर तीळ घेतलेलं आहे, जास्त काही घेतलेलं नाही आहे मी. आणि आलं, लसूण, कोथिंबीर पण घ्या. सगळा मसाला मी पाठ्यावर वाटणार आहे बघा. पहिला खोबरं वाटून घ्या, कारण जास्ती मेहनत खोबऱ्यालाच लागत्या. पहिला असं काच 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 चेचून घ्या. आणि मग असं वाटून घ्या, खास खास खास. वेळ लागतोय खरं, चवीला एकदम मस्त लागते. मिक्सरला काय हो, पाच मिनिटात झाला असता मसाला. त्यात आलं, लसूण, कोथिंबीर घाला, ते पण वाटण वाटून घ्या खोबऱ्याबरोबर आणि मग वाटून घ्या असं खास खास खास. मोठा मोठाच मसाला घ्यायचा आहे आपल्याला करून. हे सगळं गोळा करून घ्या दुसरा मसाला करायला. बघा एवढं असा मोठाच केला आहे. तीळ घ्या वाटून. तीळ काय आपलं जरासं आहे मूठभर. तीळ काय खासकऱ्यान वाटून होतात. गरम झाले की तीळ लगेच वाटण होते. गार असलं की जरा वेळ लागतोय आपल्याला. ते पण काढून घ्या. आता शेंगदाणा बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तीळ झाले की शेंगदाणे घ्या. शेंगदाण्याची काही मी टरफल काढणार नाही आहे, तसंच मी बारीक करणार आहे. चांगलं पाट्यावर खास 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 वाटा. बघा थोडं तुम्हाला पाणी घ्या वाटत असलं तर घ्या. चांगलं बारीक झालेलं आहे आपलं. लय बारीक करायचं नाही आहे आपल्याला. वांग्याची देठं आणि असं चिरून घ्या. आपल्याला भरली वांगी करायची आहे, उकड पेंड भरली वांगी. किडकं बघा आतून व्यवस्थित आणि मग चिरा.
एक सव्वा किलो वांगी असतील बघा ही, एक ते सव्वा किलो, छोटी छोटी आहेत ना बघा, एवढी झाली वांगी. स्वच्छ धुवून घ्या पाण्यानं. बघा मसाला घ्या, ह्यात हा मसाला आपण केलेला तीळ, शेंगदाण्याचा कूट ते बारीक केलेलं. आता मी ह्यात काय ॲड करणार आहे, तेल, तेल घालावरून असं कच्चंच तेल घालायचं आहे आणि तिखट, हळद, मीठ घालायचं आहे फक्त, आपल्याला दुसरा काय मसाला घालायचा नाही आहे. मिक्स करून घ्या चांगलं तेल घालून. व्यवस्थित सगळीकडे मसाला लागला पाहिजे आपल्याला हा. चांगलं मिक्स करून घ्या आणि एका एका वांग्यात पूर्ण जेवढं दाबून बसतंय तेवढा घालाच मसाला, कारण एक एकदा बाहेर पण येऊ शकतोय. बघा मी गावाकडे आहे तर पक्षाचा आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. एक एक करून असं मसाला भरून घ्या सगळ्या. असा मसाला भरून घेतलेला आहे सगळ्या वांग्यात. मी आता केळीच्या पानातच सगळी मसाले वांगी घाल ठेवली आहेत आणि मसाला उरलेला पण त्यातच ठेवा तो. आणि असं चाळणीत घाला. आणि आता आपल्याला उकडाय ठेवायचं आहे तसं वाफेवर. कढईतच मी पाणी घातलं आहे, थोडी ताट पालथं घातलं आहे. आता त्याच्यावरती चाळण ठेवणार आहे बघा. आणि वरून झाकण झाका, पॅक करा. काय तर तुम्ही वर जड वस्तू ठेवू शकता इथं, जर बसत नसलं तर, म्हणजे वाफ लवकर आपली चढल. चला तिकडं वाफ चढते तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. आता कढई ठेवा, कढईमध्ये तेल घाला थोडं आणि बारीक कांदा चिरलेला टाकायचा आहे आपल्याला. आता बारीक कांदा आणि चांगला भाजून घ्या कांदा. ते कसं उ हे कोरडं कोरडं होऊ नये म्हणून मी हे कराले. तुम्हाला जर कोरडं पाहिजे असेल तर तुम्ही तसं पण खाऊ शकता. लहान मुलं असल्यामुळे मी असं हे करत आहे.
बघा, त्यात जिरा पावडर, तिखट, मीठ आणि हळद जरा घालते आहे, फक्त थोडीशीच घाला. आणि मी ह्या मसाल्याचं पाणी थोडं होतं म्हणून ते घालत आहे, पाटा धुतलेलं घाला. चांगलं शिजलं की मग आपली उकडलेली वांगी घालायची आहेत त्यात, वाफ चढलेली. हे बघा, तुम्हाला कलरवरून कळालं असेल किती वाफ चढली आहे त्याला. लय काय शिजवायला लागत नाही, आपल्याली वांगी शिजलेलीच आहे ती. बघा, लय कोरडी कोरडी आहेत म्हणून मी असं करत आहे. चवीला काय तर वेगळंच झालं होतं. नक्की ट्राय करा ही रेसिपी. पाच ते दहा मिनटंच असं हलवा, लय काय हलवत बसू नका. बघा, एक नंबर मटणाचं सुकं कसं झालं तर त्याप्रमाणे.